नमस्कार भावांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज सकाळी सकाळी उठून आमका लवकर जायचा होता सड्यावर आंबे काढू का. मग गाडी एक स्टार्ट मारून आम्ही निघालो सड्यावर. आज थोडा पावसाचं वातावरण दिसत होता म्हणून म्हटलं थोडे आंबे भेटतात काय बघूया. मग आम्ही इलाव स्थानेश्वर मंदिराच्या आहे. ही समोरची कलंबा दिसतात तीच आमची कलंबा आहेत. भावानो, आंबे काय तसे काढूक झालेले नाही, पण बघूया एक दोन पेटी भेटले तर भेटले. ही बघा आमची कलंबा. इकडे वांडरलय असत म्हणून पूर्ण कलंबाच्या भोवती आम्ही आवत लावून घेतला होता, जेणेकरून वांडर आतमध्ये सहसा जात नाही. लोक्याक जायचा होता खेळूक म्हणून तिने पटापट कामाक सुरुवात केला. ह्या बघा, ह्या एक कलमा आणि समोर एक वरती कलमा. ह्या बघा, ह्या कलमाक कसे कागद लावले ते, कारण आपल्याकडे ऊन जरा जास्त लागता त्यामुळे आंबे भाजतात. कामाक उशीर न करता मी लगेच घेतलंय घळाक ब्लेड बांधू का. जेवढं आम्ही कामाक वेळ करणार होता तेवढा आमका जास्त ऊन लागणार होता. माका काय घळाचा ब्लेड बांधूक येत नव्हता म्हणून बाबान लगेच घळाचा ब्लेड बांधून माका दिला. हे आंब्याचे कागद काढल्याशिवाय आपल्याक काही समजणार नाही की आंबो तयार झालो की नाही तो, म्हणून मी पटापट कागद काढूक घेतलंय. माका काय आंबे काढूक समजत नव्हते, पहिलेच आंबे काढत होतो त्याच्यामुळे जरा माका भीती पण वाटत होती. मग जेवढे आंबे हाताक तयार झालेले भेटणारे होते ते सगळे काढून मी घेतले. मग माझ्या बाबान पन्नास वर्षाचा एक्सपिरियन्स दाखवूक सुरुवात केला. बघा कसो पटापट आंबे काढता तो. काढलेले आंबे लोक्यान लगेच देठ मोडून ट्रेत लावूक घेतलान. बघता बघता आमच्या आंब्याचो एक ट्रे भरत इलो. मग थोड्या वेळात आमचे आंबे काढून झाले. मग ट्रे डोक्यावर घेऊन आम्ही निघालो घरच्या दिशेन. घरी जाऊन आंबे थोडे पुसूचे होते. मग घरी इल्यावर लगेच वेळ न करता आम्ही घेतला आंबे पुसूका. मग भावांनो, व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली तर लाईक आणि चॅनल का सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.